नमस्कार मित्रांनो, ठाकरे विरुद्ध शिंदे, मुंबई महानगरपालिकेत सत्ता कुणाची आणि मुंबई कुणाची हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Mumbai महानगरपालिकेवर तब्बल 25 वर्ष सत्ता गाजवलेल्या एक संघ शिवसेनेची दोन शकले पडली. त्याला पुढच्या महिन्यात 3 वर्ष पूर्ण होतील. एकनाथ शिंदे यांच्या बाळासाहेबांची शिवसेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असे दोन गट झाले. त्यानंतर शिंदे गटाकडून फोडीफाडीचे राजकारण जोरात सुरू झाले. गेल्या 3 वर्षात ठाकरे यांच्या गटातून एक एक करीत तब्बल निम्मे माजी नगरसेवक शिंदे यांच्या शिवसेनेत गेले. ठाकरे यांच्या पक्षाला लागलेली गळती थांबायचं नाव घेत नाहीत, तर शिंदे यांच्या पक्षात रोज नवीन पक्षप्रवेश होत आहेत. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लवकरच जाहीर होण्याची शक्यता असून या निवडणुकीत शिवसेनेच्या या दोन्ही गटांची कसोटी लागणार आहेत. ठाकरे यांच्या शिवसेना खरंच कमकुवत झाली आहे का आणि शिंदे यांच्या शिवसेनेची मुंबईत जम बसला आहे का, या निवडणुकीत त्याचे उत्तर आपल्याला मिळणार आहेत. मग उद्धव ठाकरे यांच्याकडे सध्या किती नगरसेवक आहेत याकडे आपण थोडंसं लक्ष टाकूया. मुंबई महानगरपालिकेच्या 2017 मध्ये झालेल्या निवडणुकीत एक संघ शिवसेनेचे 84 नगरसेवक निवडून आले होते. 4 अपक्षांनी शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे ही संख्या 88 झाली. मनसेच्या 6 नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर ही संख्या 94 वर पोहोचली होती. जात पातळीमध्ये तसेच पोटनिवडणुकीमुळे शिवसेनेचे आणखी 5 नगरसेवक वाढले. त्यामुळे प्रत्यक्षात मार्च 2022 मध्ये महानगरपालिकेची मुदत संपेपर्यंत शिवसेनेचे सुमारे 100 नगरसेवक होते. त्यामुळे आता ठाकरेंच्या सोबत जेमतेम 50 माजी नगरसेवक उरल्याची चर्चा आहे. 2017च्या काळातील स्थानिक समिती अध्यक्ष, सभागृह नेते, विविध समित्याचे अध्यक्षस्थान भूषवलेले असे बहुतेक अनुभवी माजी नगरसेवक शिंदे यांच्याकडे गेले आहेत. तर 2017च्या आधीच्या काळातील माजी नगरसेवकांनी ठाकरे यांची साथ सोडून शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यामुळे ठाकरे यांच्याकडून शिंदे यांच्या पक्षात गेलेला एकूण माजी नगरसेवकांची संख्या 65च्या पुढे गेली आहे. मग सेकंड जो मुद्दा आहे तो असा आहे की नगरसेवकांनी उद्धव यांची साथ का सोडली याकडे आपण थोडंसं लक्ष देऊया. शिवसेना पक्षाचे दोन गट झाले तेव्हा सुरुवातीला मुंबईत शिवसेनेला अजिबात फटका बसला नसल्याचे चित्र दिसत होते. मुंबईत ठाकरेंची सत्ता असे चित्र दिसत होते. मात्र गेल्या 3 वर्षात हे चित्र पलटण्यात एकनाथ शिंदे यांना यश आलं आहे. शिंदे यांच्या बंडखोरी विरोधात मुंबईतील माजी नगरसेवकांमध्ये, शिवसैनिकांमध्ये जो रंग होता त्याची धार गेल्या 3 वर्षात बोठत झाली. आधीच उद्धव ठाकरे यांच्या पक्षात नाराज शिवसैनिकांची मोठी फौज आहे. काही जण सत्ता नाही म्हणून नाराज आहेत. या नाराजाच्या तक्रारी सोडवण्यात ठाकरे अपयशी ठरत असल्याचे चित्र आहे. एकाची नाराजगी दूर केली तर दुसरं कोणी तरी नाराज होणार हे ठरलेलं आहे. त्यामुळे ठाकरे यांची अवस्था धरलं तर चावतं आणि सोडलं तर पळतंय अशी झाली आहे. त्यामुळे नाराजी जाहीर करून एकामागे एक माजी नगरसेवक पक्षातून बाहेर पडत आहेत. मग तिसरा जो मुद्दा आहे तो असा आहे की शिंदेच्या शिवसेनेत इतके नगरसेवक का, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. शिवसेनेत दोन गट पडल्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. त्यांनी मुंबईत विविध कामे करण्याचा सपाटा लावला. विधानसभा निवडणुकीत शिंदे गटाला मोठं यश मिळालं. त्यामुळे शिंदे गटाची लोकप्रियता आणि ताकद वाढली. सत्तेच्या वर्तुळाशी जवळकी असो, अर्थात गणिते असो किंवा जिंकून येण्याची खात्री असो, इच्छुक उमेदवारांना शिंदे यांचा पक्ष अधिक जवळचा वाटू लागला. महापालिकेत उद्धव ठाकरे गटाला पुन्हा सत्ता मिळवण्याची शक्यता नाही अशी बहुतेकांची समजूत झाली आहे. तसेच शिंदेच्या सुरुवातीच्या काळापासून असलेले काही कार्यकर्त्यांना आतापर्यंत कधीच संधी मिळाली नाही. त्यांना एकदा तरी निवडणूक लढवायची आहे. त्यात भरीच भर म्हणून शिंदे यांच्या पक्षात गेलेली माजी नगरसेवक आणखी इतर माजी नगरसेवकांना आपल्या पाठोपाठ आणू लागले. त्यामुळे शिंदे गटाकडे रांग लागल्याचे चित्र आहे. त्यात सर्वाधिक माजी नगरसेवक अर्थात उद्धव ठाकरे गटाचे आहेत. शिंदे यांच्या शिवसेनेत महापालिका निवडणूक लढवण्यासाठी आयते उमेदवार मिळत आहेत. मग चौथा जो मुद्दा आहे तो असा आहे की फोडाफाडी कुठपर्यंत चालणार आहेत याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. उद्धव ठाकरे यांच्या गटाचे एक एक माजी नगरसेवक शिंदे यांच्या पक्षात जात असून आदल्या दिवशी पक्षाच्या बैठकीत असलेले माजी नगरसेवक पदाधिकारी दुसऱ्या दिवशी दुसऱ्या गटात गेलेले दिसतात. त्यामुळे आता आश्चर्याचा धक्काही बसणं बंद झाला आहे. ठाकरे यांचा पक्ष रिकामा करण्याचा प्रयत्न शिंदे यांनी केल्याची चर्चा आहे. भविष्यात अनेकांचा पक्ष प्रवेशाची यादीही ठरल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे कुणालाही आवडत नाहीत, त्यामुळे जिंकण्याची खात्री नसलेले अनेक जण पक्ष सोडून जात आहेत. ठाकरे यांच्या पक्षात आपसात वाद असलेले अनेक जण आता शिंदे यांच्याकडे गेले आहेत. त्यामुळे तिकीट वाटपाची वेळ तिथेही वादावाद होणारच यात शंका नाही. मग पाचवा जो प्रश्न आहे तो असा आहे की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक महत्वाची काय, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. गेल्या 25 ते 30 वर्षापासून एकसंघ शिवसेनेची मुंबई महानगरपालिकेवर सत्ता होती. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी असून अंदाजे 70,000 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प असलेली मुंबई महानगरपालिका देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे. हजारो कोटीची कंत्राटे त्यांच्या माध्यमातून निघतात. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेची तिजोरीच्या चाव्या आपल्या हाती हव्या असे सर्वच पक्षांना आवडते. मग उद्धव ठाकरेंची ही शेवटची संधी आहे का, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. पालिकेच्या प्रत्येक निवडणुकीत मुंबईतील मराठी माणसांनी नेहमीच शिवसेनेला साथ देत भरभरून मते दिली. महानगरपालिकेच्या या सत्तेच्या माध्यमातून शिवसेनेचीही मुंबईवरील पकड मजबूत केली होती आणि शिवसेनेला आर्थिक रसदही मिळत होती. मात्र आता शिवसेनेत दोन गट पडल्यामुळे शिवसेनेची सत्ता राहणार का, हाच मुळात प्रश्न आहे.
उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला लोकसभा निवडणुकीत राज्यात चमकदार यश मिळते का? परंतु विधानसभा निवडणुकीत मतदारांनी त्यांच्या पक्षाला हरवलं, तर मुंबईत त्यांचे 20 पैकी 10 आमदार निवडून आले. शिवाय पक्षातही मोठी पडझड झाली. आता पक्ष टिकवण्याचं तर महानगरपालिका निवडणुकीत त्यांना घवघवीत यश मिळण्याशिवाय पर्याय नाही. म्हणूनच उद्धव ठाकरे यांच्यासाठी ही शेवटची संधी आहे असं म्हटलं जात आहे. ही निवडणूक या दोन्ही पक्षांसाठी कसोटीची असेल, पण या निवडणुकीच्या निकालावरच या दोन्ही पक्षांची पुढची वाटचाल अवलंबून असेल हे देखील तितकंच खरं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.